हॅलो फ्रेंड्स, आज आपण लौकीची थोडी वेगळी भाजी बनवून तयार करणार आहोत. कारण जे लोक लौकी खात नाही, ज्यांना लौकी आवडत नाही ते सुद्धा ही भाजी खातील, अशा प्रकारे आपण ही भाजी बनवणार आहोत. लौकीची भाजी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 1.5 पाव लौकी घेतलेली आहे आणि ती किसून त्याला आपण ड्राय करून घेतलं आहे, त्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले मिक्स करूया. मसाल्यामध्ये आपण 1 चम्मच लसूण, अद्रक आणि जिरे पेस्ट करून घेतली आहे, ती पेस्ट टाकून घेते मी यामध्ये. त्यानंतर थोडी हळद, अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच ओवा, त्याला आपण असं चोळून यामध्ये टाकूया, त्याने टेस्ट छान येते. थोडी कोथिंबीर आणि हे मिश्रण याला लागेल तितकं आपण यामध्ये बेसन टाकून घेऊया. एकदम आपल्याला याचा गोळा बनवायचा नाही आहे, थोडे याचे छोटे छोटे बॉल बनवून तळून घेता येईल इतपत आपल्याला यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. जवळपास मी छोटी 1 वाटी यामध्ये बेसन टाकून घेते. यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. इतपत आपल्याला याला असं गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याचे छोटे छोटे बॉल तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि याला आपण आता 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपल्या भाजीच्या मसाल्याची तयारी करूया. मसाला बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आपण गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेऊया. कांदा भाजून घेतल्याने आपली ग्रेव्ही छान होते, टेस्ट पण छान येते त्याला. बघू शकता आपण आपला कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडे लसूण टाकून घेऊया. लसूण पण आपल्याला कांद्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. 15 ते 20 पाकळ्या मी यामध्ये लसूण टाकते. एक छोटा अद्रकचा तुकडा टाकून घेते यामध्ये. अर्धा चम्मच यामध्ये मी जिरे टाकून घेते आणि थोडे यामध्ये धने टाकते आणि थोडं अजून याला 1 मिनिट आपण परतून घेऊया. बघू शकता आपण 1 मिनिट झालेला आहे आणि आपला कांदा आणि लसूण चांगले भाजून गेलेले आहे. आपण याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक याची पेस्ट करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण कांदे लसूणची पेस्ट केली तसंच आपण इथे या ठिकाणी 2 मोठे टमाटर घेतलेले आहे आणि यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून याची पण आपण बारीक पेस्ट करून घेऊया. 10 मिनटं झालेली आहे, आपले मसाले पण रेडी झालेले आहे भाजीसाठी. आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं त्याचे आपण बॉल बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे आणि आपण या ठिकाणी यामध्ये या साईजचे छोटे छोटे बॉल करून तळून घेऊया. हे बॉल तळत असताना आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
एक साईडला पूर्णपणे भाजल्याच्या नंतर आपल्याला या बॉलला दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर तळल्याने हे आतपर्यंत तळल्या जातात, कच्चे राहत नाही, त्यामुळे आपल्याला हे सगळं मीडियम फ्लेमवरच करायचे. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आणि त्यानंतर हे बॉल आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण या ठिकाणी जे कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट होती ती यामध्ये मी टाकून घेते, कारण तेल हे तापलेलंच आहे. जेवढी आपण केली होती ती सगळी पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडा आपला कांदा आणि लसूण हे फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेऊया. 2 मिनटं आपल्याला ही पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे आणि बघू शकता या पेस्टचा थोडा कलर चेंज झालेला आहे. या ठिकाणी आपण या वेळेला जी टमाटर आणि कोथिंबीरची जी पेस्ट केलेली होती ती पण यामध्ये टाकून घेऊया आणि या पेस्टला पण आपल्याला 2 ते 3 मिनटं जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण मसाले मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी थोडी हळद, 1.5 चम्मच या ठिकाणी मी लाल तिखट टाकते. हे पण आपण 1 ते 2 मिनटं याला परतून घेऊया. थोडी आपली ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी 1 चम्मच बेसन टाकते आणि याला परत आपण 1-2 मिनटं भाजून घेऊया, ज्यामुळे बेसनाचा कच्चेपणा थोडा निघून जातो. बेसन भाजून पण झालेलं आहे आपलं. छान आपण हा मसाला 8 ते 10 मिनटं भाजून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण आता थोडं कोमट केलेलं पाणी टाकून घेऊया. तर आपल्याला ही ग्रेव्ही कशी पाहिजे, घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे, त्यानुसार आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आणि यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही जे लौकीचा ज्यूस राहिलेला होता तो पण यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून तो ज्यूस वाया जाणार नाही. मी यामध्ये तो ज्यूस टाकून घेते आणि आपण हे 2 ते 3 मिनटं झालेली आहे. आपण आता या ठिकाणी यामध्ये जे बॉल आपण तयार करून घेतले होते ते टाकून घेऊया आणि अजून याला 2 मिनटं शिजून घ्यायचं आहे. 2 मिनटं झालेली आहे आणि मस्त अशी आपली भाजी ही तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण ही आपली भाजी बनवून तयार करून घेतलेली आहे. तुम्हालाही कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.